थांबा ना, आम्ही आलो ना.
हे डॅमचा परिसर बाहेरचा, सगळे बॅरिकेटर लावलेत बघा, इथं बॅरिकेटर लावलेले आहेत. पब्लिक तर येते पाहायला आणि पोलीस उभे आहेत सगळीकडं, जास्त जवळ जाऊन देत नाहीत. पाणी भरपूर आहे धरणात. khadakwasladam पूर्ण भरलंय, पलीकडे जाऊन देत नाही नदीवर, जिथून पाणी सोडलं जातं तिकडं जाऊन देत नाही आहे, बंद केलं आहे सध्या तिथं. त्यामुळं सगळेजण इथूनच डॅम बघतात आहे, ह्याच्यापर्यंत जाऊन देत नाही. पिल्लं पण आलीत बघायला धरण. जिथून पाणी सोडतात ना तिकडं जाऊन देत नाही, सध्या बंद केले, पोलीस उभे आहेत, तिथं पण थांबून देत नाही, बॅरिकेटर लावलेले आहेत, पूर्ण धरण भरले.